नमस्कार मित्रांनो, कमळी मालिकेचा आगामी भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळतं की ज्याने इतरांसाठी जाळं विणलेलं होतं तीच व्यक्ती आज त्या जाळ्यामध्ये अडकणार आहे आणि ती फक्त अडकणारच नाही तर तिच्या सगळ्यांसमोर भांडाफोड पण होणार आहे. ऋषी, तारा, कमळी आणि अनिका यांच्या आयुष्यात असा एक भूकंप येणार आहे जो सगळ्यांचं नातं कायमचं बदलून टाकेल. अनिकाचं वेड, ऋषीची मजबुरी आणि चरणची ब्लॅकमेलिंग आणि क कमळीचा धडाकेबाज प्लान सगळं एकाच क्षणी फुटून बाहेर येणार आहे. आणि शेवटी होणार आहे असं की जे तुम्ही कल्पनाही केली नसेल. अनिकाकडून पैसे उकळण्यासाठी चरणने तिचे अपहरण केलेलं आहे आणि त्याचा प्लान पण केलेला आहे, पण कमळी मात्र त्याचा पर्दाफाश करणार आहे आणि साखरपुडा पण थांबवणार आहे. हो मित्रांनो, मालिकेत कमळीचा येणारा ट्विस्ट खूपच जबरदस्त असणार आहे, कारण अनिका अडकलेली आहे आपल्या स्वतःचाच बनवलेला प्लॅनमध्ये. हो, जे जाळं तिने ऋषी आणि तारासाठी विणलेलं होतं त्यात आता ती स्वतः वाईट प्रकारे अडकलेली आहे. खरं तर तुम्हाला सांगू की इथे अनिकाचे वेड इतकं वाढलेलं आहे की जेव्हा ती पाहते की ऋषी आणि कमळीचे कपडे एकाच रंगाचे आहेत तेव्हा तिला इतका राग येतो की ती कात्रीने ऋषीचा आविटफीट कापायला पण लागून जाते आणि ते पाहून आजी खूपच संतापतात. पण ऋषी काय करणार, तो आपल्या आईसाठी गप्प बसलेला असतो. आणि मग शेवटी कमळी ऐकते की कसा इथे चरण आणि अनिका हे दोघंही मिळून ऋषी आणि तारा हे दोघांनाही ब्लॅकमेल करत आहेत. त्यांच्याकडे एक अशी व्हिडिओ आहे ज्याच्या जोरावर ते धमकी देत असतात आणि त्यामुळेच कोणीही साखरपुड्याने आनंदी नाही आणि लग्नाच्या माहोलमध्ये पण असणारा तो आनंद कोणाच्याच चेहऱ्यावरती दिसत नसतो. यानंतर अखेरीस हे लोक अनिकाचा फोन चोरतात आणि त्यातून व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करतात. अनिकाला जेव्हा फोन मिळत नाही तेव्हा ती तिला वाटतं की नक्की माझा फोन हा कमळीनेच घेतलेला असेल, पण वेळेवरती रचना, कमळी आणि कमळीचे मित्र तो व्हिडिओ पाहून डिलीट करण्यात यशस्वी होतात. मात्र आता कमळी अनिकाला एक्सपोज करणार असते त्याचवेळी चरणचा फोन येतो आणि अनिकाकडे येतो आणि तो अनिका तिला भेटायला लावतो आणि तिथे तो पैशांची मागणी करतो. अनिका पैसे देत नाही तेव्हा चरण तिच्याशी गैरवर्तन पण करतो आणि तिला पण एक खोलीमध्ये बंद करून ठेवतो. तेव्हाच कमळी तिथे पोहोचणार आहे आणि सगळं रेकॉर्ड करणार आहे, जिथे राजन आणि अनिका हे दोघेही आपले गुन्हे कबूल करताना दिसतात आणि त्याच्याकडे जे रचनेचे व्हिडिओ आहेत ते पण ऋषीला आणि ताराला ब्लॅकमेल करत होते लग्नासाठी, ते व्हिडिओ पण कमळी मिळवणार आहे. शेवटी कमळी अनिकाला वाचवतेच, पण त्याचबरोबर सगळ्यांना दाखवून पण देते की ऋषीला कसा जबरदस्तीने अनिकाशी लग्न करायला लावलं जात होतं. म्हणजे अनिकाचा पर्दाफाश झालेला आहे, फक्त तिचाच नाही तर तिच्या आजीचाही आणि आईचाही, कारण ह्या तिघी मिळून ऋषी आणि तारा हे दोघांनाही त्रास देत होत्या. ऋषी बिचारा लग्नासाठी मजबूर होता, पण आता सगळा भांडाफोड झालेला असतो आणि सत्य सगळ्यांसमोर आलेलं असतं. तर मित्रांनो, तुम्ही किती उत्सुक आहात धमाकेदार ट्विस्ट पाहायला? तुम्हालाही वाटतं की तारा आता कमळीला पसंत करायला लागेल का? कारण कमळीमुळे तिच्या मुलाची इज्जत तर वाचलेलीच आहे, पण त्याचं आयुष्यसुद्धा वाचलेलं आहे. तर हे सगळं बघण्याआधी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.